नमस्कार मित्रांनो, तुमच्या या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बघा, आपण या व्हिडिओमध्ये काय करणार आहे, <clears throat> एका दिवसाचे याच्यामध्ये काही 7 दिवसाचे आणि काही एका महिन्याचे पिल्ले आहे. आता सर्व आपण एका कोंबडीजवळ ठेवण्याचा फायदा करून बघणार आहोत की खरंच याच्यात आपला काहीतरी फायदा होईल का नाही होईल. कारण का बघा, याच्यामध्ये हिचे स्वतःचे मी 40-50 पिल्ले होते, बाकी कोंबड्याचे मिळून ते ठेवले होते. त्याच्यानंतर माझ्याकडे 30 पिल्ले निघाले होते, तर ते दुसरी कोंबडी आपल्याला त्याच्यात गुंतवणं पुरवत नव्हती. तर याच्यात जे तुम्हाला लहान लहान पिल्ले दिसत आहे, हे बघा, जे छोटे छोटे पंख आहे तिचेवाले, ते नंतर टाकले मी 15 दिवसानंतर. आता काय झालं आपल्याकडे, हे बघा, हे नवीन बॅच निघाली आहे, हे 2 दिवसाची पिल्ले आहे, हे 30 पिल्ले आहे. <clears throat> हे बघा, हे आता 2 दिवसाची पिल्ले आहे. आता आपण यांना त्यांच्यासोबत टाकणार आहोत, जेणेकरून आपला समोर हे कोंबडी त्यांना मारते काय करते आपल्याला बघावं लागेल. पण आता रात्री टाकले होते आपण यांना, पण असं काही झालं नाही. हे कोंबडी सध्या तरी पण हे पिल्ले जे आहे ह्यानुसार हे सर्व साईडला राहत आहे आणि मोठे पिल्ले वेगळे राहत आहे. त्याच्यामुळे बघा, हे खाली जे फीट दिसत आहे तुम्हाला, हे फीटसुद्धा मी त्यांना आपल्याला भांड्यामध्ये खाणं जमणार नाही, त्यामुळे मी खाली टाकून यांना फीट चारण्याचा प्रयत्न केला आहे. ते आता त्यांना खाणं आणि पाणी कसं प्यायचे हे समजलं आहे, पण त्या कोंबडी ते मला वाटत नाही की ॲक्सेप्ट करत आहे. पण आपण 2-3 दिवस बघूया की होणार आहे का नाही. आणि याच्यानंतर काही नुकसान झालं तर याच्यावर मी अजून एक व्हिडिओ बनवून सांगेन तुम्हाला. जर याच्यातले मला वाटते जर हिने मारले, 1-2 पिल्ले मारू शकते, बाकी पिल्ले आपण ती दुसरी जी कोंबडी आहे तिच्याकडे ठेवून देऊ आपण पिल्ले. पण मित्रांनो, मला कमेंटमध्ये नक्की सांगा का हा प्लॅन आपला सक्सेस होईल की नाही होईल. याच्यामध्ये कसं आहे, मी तुम्हाला सांगतो, 15 दिवस एका महिन्याचे आणि हे 2 दिवसाचे पिल्ले आता सर्व आता मिक्स केले आहे याच्यामध्ये आणि आपण ह्या कोंबडीकडे दिले आहे. आता ही कोंबडी ॲक्सेप्ट करते की नाही करत हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर कोणत्या गावरान पोल्ट्री फार्मची माहिती लागत असेल, काही हेल्प लागत असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करा. हे बघा, हे भांड्यामध्ये हे जे फीड वेस्ट जातं याच्यावर पण आपण एक व्हिडिओ बनवला आहे, तो बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन बघून घ्या. नंतर कसं तुम्हाला त्याच्या आपलं, कारण का फीड खूप महाग होते. हे मित्रांनो फ्री स्टार्टर आहे, हे खूप जास्त महाग होते, त्याच्यामुळे थोडासा विचार करून आपण सर्व गोष्टी करा, जेणेकरून आपला पैसाही वाचला पाहिजे आणि आपल्याला प्रॉफिटही दिसला पाहिजे. पैसा वाचेल तेव्हाच प्रॉफिट दिसेल मित्रांनो. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आपल्या चॅनलला अशाच माहितीसाठी.